श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची हुशारी. साधना, दोनशे रुपये ठेवत आहे इथे, भाजी आण, राजेशने आपल्या पत्नीकडे पाहून म्हटलं. साधना किचनमधल्या कपाटात काहीतरी ठेवत होती. तिच्या चेहऱ्यावर शांतपणा होता. ती नीटनेटकी साडी नेसलेली, केसांची सुंदर वेणी घातलेली, तिचा चेहरा एकदम खुलून दिसत होता. हो, ठीक आहे, ती हसून म्हणाली. राजेशने घड्याळ पाहिलं. आठ वाजून गेले होते. तो ऑफिसला जायला निघणार होता. निघायच्या आधी त्याची एक विशेष बैठक होती, जिथे त्याचे मित्र आणि नवीन गुंतवणूकदार भेटणार होते. मोठा प्रोजेक्ट होता, त्यासाठी तो तसाच उत्साही होता. साधना दररोजप्रमाणे कापडाची पिशवी घेऊन बाहेर निघाली. दुपारचं जेवण तिने आधीच तयार करून ठेवलं होतं, पण तिच्या मनात आज काही वेगळंच होतं. बाजारात पोहोचल्यावर ती थोडी थांबली. ताज्या भाज्यांची दुकानं एका रांगेत होती. ती भाजीवाल्यांकडे जायला वळणार होती, तेवढ्यात रस्त्याच्या कडेला बसलेल्या एका म्हाताऱ्या बाईने तिचं लक्ष वेधलं. कांता मावशी. पायात चप्पल नाही, डोळ्यात थकवा आणि समोर मोजकीच फुलं गुलाब, शेवंती आणि जाई-जुई. ती एकेकाला विनवणी करत होती, ताई, फुलं घ्या ना, पाच रुपयात एक जाईचा गजरा देईन. साधना तिच्याजवळ गेली. मावशी, इतक्या सकाळी इथं बसता? कांता मावशी हसल्या. सकाळीच यावं लागतं गं बाई, नाहीतर संध्याकाळपर्यंत फुलं विकली नाही तर वाळतं. साधनाने थोडा विचार केला. तिने भाजीचे पैसे बाजूला ठेवून फुलं घेतली. गुलाब, शेवंती आणि दोन गजरे. घरी परत आल्यावर साधना स्वयंपाकघरात फुलं ठेवत होती. फुलांच्या गंधाने घर भरून गेला होता. राजेश ऑफिससाठी तयार झाला होता. त्याने सहज विचारलं, काय घेतलंस भाजीला? साधनाने आणलेली पालकाची भाजी आणि गवार दाखवली. दोनशे रुपयात फक्त दोन भाज्या? राजेशने ओरडत म्हटलं. साधनाने आणलेली फुले दाखवली. राजेशची भुवई उंचावली. फुलं? म्हणजे पैसे दिले भाजीसाठी आणि तू फुलं घेऊन आलीस? ती हलकसं हसून म्हणाली. कांता मावशी बसलेल्या होत्या. त्यांच्याकडून कोणीही फुलं घेत नव्हतं आणि त्यांना गरज होती. साधना, तुला दरवेळी सांगतो, भावना बाजूला ठेव. प्रॅक्टिकली विचार कर. पैसे फुलासाठी नसतात. मला नाही समजत तुझं हे अजागळ वागणं. भाजी न आणता फुलं, आणि म्हणे मी घर चालवते. साधनाने काही उत्तर दिलं नाही. तिला सवय झाली होती अशा बोलण्याची. त्या रात्री राजेश त्याच्या मित्रासोबत कॉलवर होता.
झूम मीटिंगमध्ये त्याचे सहकारी, गुंतवणूकदार आणि त्याचे काही जुने कॉलेज फ्रेंड्स होते. एकाने सहज विचारलं, "राजेश, तुझं ऑफिस, हे स्टार्टअप आणि इन्व्हेस्टमेंट, हे सगळं तू एकटा सांभाळतो का? घरातून काही मदत मिळते का तुला?" तो हसून म्हणाला, "माझी बायको ना, तिला आकडे माहीत नाहीत. पैसे हातात दिले की भाजीऐवजी फुलं घेऊन येते. इमॅजिन, या बाईला शेअर्स समजवायचे." सगळे हसले. राजेशही हसला. पण साधना तिथेच होती. तिने हे सगळं ऐकलं. साधना मात्र गप्प झाली होती. तिला ते शब्द टोचले. दुसऱ्या दिवशी सकाळी साधना नेहमीसारखी घरातले कामे करत होती. पण डोक्यात विचार सुरू होता. तिने कपाट उघडलं. आत एक जुना डबा, स्टीलचा. काही पावत्या, चिठ्ठ्या, काही पैशांचे लहान लिफाफे आणि एक वही. तिने डोळ्यांनी त्यावरून हात फिरवला. माझा मूर्खपणा ना? लग्नाला नुकतेच दोन वर्षं झाली होती. ती नव्याने या शहरात आली होती. राजेश तेव्हादेखील मोठ्या संकल्पनांमध्ये गुंतलेला. "तुला पैसे हाताळता येतात का?" असा त्याचा सुरुवातीचा प्रश्न अजूनही लक्षात होता. तेव्हापासून तिने निर्णय घेतला होता, शिकायचं. ती बँकेत जात असे. F D, R D, post office योजना विचारून माहिती घेत असे. कुठलीतरी सोसायटीच्या ताईंनी एकदा शेअर्सची कार्यशाळा घेतली होती, तिथेही गेली होती. हळूहळू सगळं समजून घेतलं. ती दर महिन्याला पाचशे ते हजार रुपयांची गुंतवणूक करत होती. मुलीसाठी पोस्टातली सुकन्या योजना, सोन्याच्या दोन बांगड्या, बँकेत दोन वेळा ठेवलेली एफडीज. कधीच राजेशच्या पैशातून नाही, तिच्या वाचवलेल्या पैशातून. आज पुन्हा त्या फुलांमुळे तिला अडाणी ठरवलं गेलं होतं. पण ती गप्प होती. संध्याकाळी चहा घेताना राजेश पुन्हा बोलला, "आता मी जरा गुंतवणुकीसाठी दोन-तीन ठिकाणी बघतोय. मोठी रिस्क आहे, पण फायदा होईल." साधना म्हणाली, "तुला मदतीची गरज असेल तर मला सांग. मी थोडे पैसे बाजूला ठेवले आहेत." तो हसून म्हणाला, "तू मला मदत करशील? कोणत्या पैशातून?" साधना शांत राहिली. त्या रात्री राजेश झोपल्यावर साधना उठली. तिने कपाट उघडलं. तोच डबा हळूच उघडला. तिने एका वहीत पुढची पानं भरायला सुरुवात केली. आज राजेशची अवस्था पाहून वाटलं, घरातली शांती जपणं ही सगळ्यात मोठी गुंतवणूक असते. दुसऱ्या दिवशी सकाळी साधना राजेशसाठी टेबलावर चहा ठेवते व आपले काम करण्यासाठी जाते. तासाभराने घरात टेबलावर पडलेला चहा थंड झाला होता. राजेश अजूनही फोनवर होता. "मी सगळं पाहिलंय. मार्केट ओपन झाल्यावर लगेच आपला पोझिशन फायदा देईल. आणि हो, पेमेंट लिंक दे, मी उरलेली रक्कम आजच पाठवतो." साधना स्वयंपाक करत होती.
पण तिचं लक्ष काही वेगळ्याच गोष्टीत होतं. तिच्या डोक्यात अख्खा आठवडा फिरत होता. राजेशचे बोलणे, मित्रांची टिंगल आणि तो फुलांचा मुद्दा. "तुला पैसे हातात दिले की भाजीऐवजी फुलं घेऊन येते," ती एकटीच म्हणाली. माझ्या हातात आलेले पैसे ते फुलासारखेच, पण साठवलेलं पाणी जीवन देतं. दररोज सकाळी साधना भाजी आणायला जात असे. पण आज भाजीऐवजी डाकघर गाठते. तिने मागच्या आठवड्यात दहा हजारची रिकरिंग डिपॉझिट मॅच्युरिटी केली होती. आता त्यातले काही पैसे ती पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटमध्ये टाकते. "ताई, हे तुमचं रिसिप्ट आणि हे आरडीचं नवीन सर्टिफिकेट," काउंटरवरच्या बाई हसून म्हणतात. साधना ते सगळं घेऊन एका वहीत जोडते. त्या वहीमध्ये प्रत्येक महिन्याची नोंद होती. महिन्याचं नाव, बचतीचा स्रोत, किराण्याचा उरलेला, सणासुदीचा डबा, गुंतवणूक केलेली रक्कम, ठिकाणं पोस्ट, बँक, सोनं, एल आय सी, काही शेअर्स. कोण म्हणेल ही एक गृहिणी आहे? तिने स्वतःचा एक अकाउंटंट तयार केला होता, तिच्या पद्धतीने. राजेश एका नवीन गुंतवणुकीच्या फंद्यात अडकला होता. एक नवा टेक प्रोजेक्ट, ज्यात तीन मित्रांनी मिळून शेअरिंग ठरवलं होतं. त्यात आधी पाच लाख गेले होते. आता पुन्हा काही लाख लागणार होते. त्याच्या मित्रांनी भरपूर गोड गोड बोलून त्याला समजावलं, हा प्रोजेक्ट एकदा चालला की सगळे करोडपती. फक्त अजून थोडं इन्व्हेस्टमेंट कर. राजेशचे मित्र घरी येतात. एक छोटा गेट-टुगेदर, तसा बिझनेसचाच. ते साधनाला काहीसे अडवून हसत बोलतात, "तुम्ही साधेच राहतात हो. राजेशला फार मोठं व्हायचंय आणि तुम्ही अजूनही गावाकडच्या अडाणी लोकांसारखं राहता." राजेश मध्येच बोलतो, "हो ना, साधना म्हणजे फार विचार करत नाही. पैसे खर्च कसे करायचे हे तिला समजतच नाही. मीच सगळं पाहतो." साधना गप्प बसते. तिच्या डोळ्यांत खाली मान घालून न ऐकण्याचं नाटक नाही, तर फक्त एक प्रश्न होता, किती वेळा मला कमीपणा दाखवला जाईल? काही दिवसांत राजेशच्या प्रोजेक्टला ब्रेक लागतो. सरकारी परवानगी लांबते. बँकेकडून फोन सुरू होतो. राजेशचं एक कर्ज थकलेलं. त्याच्या मित्राचं पार्टनरशिपमध्ये होतं, पण त्यांनी राजेशची फसवणूक केली होती. राजेश गोंधळतो. ऑफिसमध्ये टेन्शन, त्याने बँकेकडून घेतलेलं लोन, त्याचा व्याज वाढलेला. आणि शेवटी एक वॉर्निंग नोटीस येते. जर एका आठवड्यात भरपाई झाली नाही, तर जप्तीची प्रक्रिया सुरू केली जाईल. त्याच्या डोक्यावरचं छप्पर हलतंय हे त्याला जाणवतं. राजेश बेडवर बसलेला असतो. हातात कर्जाचे कागद, डोळे थकलेले.
साधना त्याच्या हातात पाणी देते. "तू एवढं करतोस घरासाठी, आता मला थोडं करू दे." राजेश म्हणतो, "कसं करशील?" ती डबा आणते. समोर टेबलावर ठेवते. हळूच उघडते. त्यात एक लाख वीस हजाराची एफडी रिसिप्ट, पंच्याहत्तर हजाराची आरडी मॅच्युरिटी आणि दोन सोन्याच्या बांगड्या, पोस्ट ऑफिसची एनएससी पावती आणि शेवटी एलआयसी पॉलिसीचं लोन व्हॅल्यू. राजेश एकदम शांत होतो. त्याने डोळे मोठे करून सगळं पाहिलं. "हे सगळं तू?" "हो. मी काय अकाउंटंट नाही, पण मी कधी मोठी अडचण आली तर असावे म्हणून प्रत्येक दिवस काहीतरी वाचवत गेले." राजेश त्या वहीतले पानं पाहतो. त्यात फक्त आर्थिक नोंदी नाहीत, तर प्रत्येक सेव्हिंगच्या मागची गोष्ट आहे. गणपतीच्या वेळी मी नवीन साडी न घेता जुनी साडी घातली. एक हजार रुपये वाचवले. मी अंगणात लावलेली मेथी शेजारणीने विकत घेतली. पन्नास रुपये शिल्लक. मुलाच्या वाढदिवसाला बाहेर जेवण न करता घरी स्वयंपाक केला. आठशे रुपये वाचले. राजेश डोळे मिटतो. तो क्षणभर सुन्न होतो. "मी विचार केला होता, मी कमावतो आणि तू घर चालवतेस. पण मला वाटलं नव्हतं की माझा पैसा संपू शकतो आणि तुझा संयम वाचवू शकतो." साधना त्याच्या डोक्यावर हात ठेवते. "तू मोठं स्वप्न पाहिलंस. चुकलं काहीतरी. पण तू घरासाठीच करत होतास ना? आणि घरात कधी अडचण आल्यास वर मदत होईल यासाठीच ही रक्कम जमा केली होती." दुसऱ्या दिवशी राजेश आणि साधना बँकेच्या ऑफिसात जातात. कर्जाची रक्कम भरतात. घरी परतल्यावर राजेश चहा घेत होता. ही बायको आहे, अर्थतज्ज्ञ नाही. पण घर वाचवायला तिला जमलं. आणि साधना तिचं नेहमीसारखं विणकाम करत होती. तिच्या चेहऱ्यावर त्या क्षणी सौंदर्याची काही परिभाषा नव्हती, पण शांतता होती, समजूत होती आणि विश्वास होता. राजेशने आपले डोळे तिच्या दिशेने वळवले. "मी एवढा मोठा झालो. सर्टिफिकेट, शाळा, एमबीए आणि तू गावाकडची कमी शिकलेली, पण तरी सगळ्यात मोठी शहाणी तूच निघालीस." साधनाने हसत म्हटलं, "शाळा कमी शिकले, जीवन जगायला शिकलेले आहे मी." पुढच्या काही दिवसांत राजेशचं वागणं बदलू लागलं. तो सकाळी चहाच्या वेळेस साधनासोबत गप्पा मारू लागला. तिच्या हातातली वही, सेव्हिंगचे हिशोब, पोस्टाच्या योजना. आता त्याला कुतूहल वाटू लागलं होतं. एक दिवस म्हणाला, "ही तुझी एफडी, आरडी, शेअर्स हे सगळं तू शिकलीस कसं?" ती म्हणाली, "जेव्हा तू दर महिन्याला म्हणायचास, माझ्यावर अवलंबून राहू नकोस, तेव्हाच शिकलं." राजेश काही वेळ गप्प राहिला आणि मग म्हणाला, चुकलो मी. राजेशने ठरवलं, आता पुढचा निर्णय दोघं मिळून घेणार. त्याने साधनाला विचारलं, पुन्हा गुंतवणूक करायची आहे, पण आता तुझ्या सल्ल्याने. ते दोघं एका बँक मॅनेजरकडे भेटायला गेले. बँक मॅनेजरने डिटेल सांगितले. S I P, mutual fund, tax saving bond. Sadhana सगळं शांतपणे ऐकत होती. मध्ये मध्ये प्रश्नही विचारत होती. राजेश तिच्याकडे पाहून हसला. तू विचारलेले प्रश्न मी कधीच विचारले नव्हते. घरी परतताना ती म्हणाली, तू माणसं पाहून गुंतवणूक केलीस, मी गरजा पाहून केली. त्यामुळे मी वाचले आणि तू अडकलास. एक संध्याकाळ राजेश आपल्या मुलासोबत खेळत होता. साधना त्याचं हसणं पाहत होती. पण अचानक तिला ती जुनी संध्याकाळ आठवली. ती जेव्हा राजेशने तिचा अपमान केला होता मित्रांपुढे. भाजीऐवजी फुलं घेऊन आली होती. ती चूप झाली. राजेशने तिला पाहून म्हणाला, साधना, मी तुला समजून घ्यायचं विसरलो होतो. माझ्यासाठी बायको म्हणजे फक्त घरातली कामं करणारी स्त्री होती. तू बायको म्हणून नव्हे, साथीदार म्हणून उभी होतीस. पण मी तुला भिंतीमागे लपवून ठेवलं. साधना म्हणाली, घर वाचवणं म्हणजे भिंती सांभाळणं नसतं. नातं जपणं हीच खरी गुंतवणूक असते. जसं सगळं हळूहळू सुरळीत होऊ लागतं, तसाच एक दिवस एक फोन येतो. राजेश मोबाईलवर "हां बोल, कोण? " म्हणतो आणि काही क्षणात त्याचा चेहरा बदलतो. फोन ठेवून तो टेबलावर डोकं ठेवतो. साधना धावत येते. काय झालं? तो म्हणतो, त्या जुन्या प्रोजेक्टमध्ये जिथे मी पैसे गुंतवले होते, तू दिलेले, तिथं काहीतरी चुकीची डिक्लरेशन दिली गेली आहे. आता सरकारकडून मला नोटीस आलीय. इन्कम टॅक्स रेड होण्याची शक्यता आहे. साधना गप्प. पुन्हा सगळं बिघडणार आहे. साधना कपाट उघडते. तिच्याकडे अजून एक डबा आहे. त्यात काही रक्कम, तिचं जुनं सोनं आणि एक वडिलांकडून मिळालेली हिरे-मोहर अंगठी. राजेश थांबवतो. साधना, हे सगळं पुन्हा नको. तू आधीच खूप दिलंस. ती म्हणते, नातं टिकवण्यासाठी तडजोड करणं ही गुंतवणूक असते. राजेश हळूच तिचा हात धरतो. यावेळी मी लढेन आणि तुझ्या पाठिंब्याशिवाय काहीच करणार नाही. दुसऱ्या दिवशी राजेश स्वतः विभागात हजर होतो. सोप्या शब्दात सगळं स्पष्ट करतो. त्याच्या हातात सगळ्या ट्रान्झॅक्शनची माहिती असते. साधनाच्या वहीतून टिपलेली खर्चाची, वाचवलेली, गुंतवलेली. ऑफिसर एकदम आश्चर्यचकित. हे सर्व तुमची पत्नी राखून ठेवत होती? हो. आणि म्हणूनच आज मी इथे दडपणात नाही, तर आधार घेऊन आलोय. संध्याकाळी घरी आल्यावर राजेशने स्वतः चहा केला. तिच्यासाठी ठेवला आणि म्हणाला, तू गृहिणी नव्हतीस, तू घराची कमाई होतीस." साधनाने डोळे पुसले. "कमाई नव्हे राजेश, मी फक्त बचत केली. पण खरी गुंतवणूक तर तू आता सुरू केली आहेस, माझ्यावर विश्वास ठेवून." साधना आणि राजेश त्या जुन्या वहीत नवे पानं भरतात. त्यात त्यांनी दोघांनी मिळून घेतलेला नवीन म्युच्युअल फंड प्लॅन आहे. मुलगी येते आणि विचारते, "आई-बाबा, तुम्ही हे सगळं कशासाठी करताय?" साधना म्हणते, "बाळा, काही गुंतवणुका बँकेत वाढतात आणि काही गुंतवणुका मनात रुजतात. ज्यांच्यावर विश्वास ठेवता येतो, त्यांच्यात गुंतवणूक कधीच वाया जात नाही. माझं काम म्हणजे संसार. आणि संसार म्हणजे नुसती घरातली कामाची जबाबदारी नाही, तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात भविष्यासाठीची गुंतवणूक करून ठेवणं." साधना समोर आरशात पाहत होती. केसात गजरा होता. आज ती पहिल्यांदाच एका कार्यक्रमाला जात होती, तीही राजेशसोबत. राजेशला एका फायनान्स आणि गुंतवणूक या विषयावरील छोट्या व्याख्यानासाठी आमंत्रण आलं होतं. त्याचं नाव ठेवलं होतं, The Race After the Risk: Personal Finance Journey. राजेशने आयोजकांशी एक अट ठेवली होती, "मी एकट्याने नाही येणार. माझी पत्नी माझ्यासोबत बोलणार." सुरुवातीला आयोजक जरा गोंधळले. "तुमच्या पत्नीने काही प्रेझेंटेशन वगैरे दिलंय का?" "नाही, पण तिचं जीवन अनुभव आहे. ती साक्षात गुंतवणुकीची संकल्पना आहे." त्या दिवशी सकाळी साधना एका साध्या साडीमध्ये तयार झाली. केसात गजरा आणि हातात तीच वही. राजेशने हलकं हसून तिला विचारलं, "तू माईकसमोर बोलू शकशील?" ती म्हणाली, "माझं सगळं आयुष्यच न ऐकवलेलं राहिलंय. आज संधी आहे, तर काहीतरी बोलून बघते." हॉलमध्ये साधारण पन्नास-साठ लोक होते. बहुतेक जण गुंतवणूकदार, काही गृहिणी, काही तरुण जोडपी. राजेशने सुरुवात केली, "मी एमबीए केलं, व्यवसाय सुरू केला आणि एके दिवशी कर्जात बुडालो. माझा विश्वास होता माझ्या प्लॅनवर, पण मित्रांनी धोका दिला आणि बायकोने साथ दिली." त्याने पुढे पाहिलं. साधना हळूहळू मंचावर आली. ती पहिल्यांदा स्टेजवर उभी होती. थोडी घाबरलेली, पण डोळे स्थिर होते. "नमस्कार. माझं नाव साधना आहे. मी ना बँकेत काम करते, ना शेअर मार्केटमध्ये गुंतले आहे. पण माझं घर म्हणजे माझं शेअर मार्केट होतं. जेव्हा माझ्या नवऱ्याने मला त्यांच्या मित्रासमोर कमी शिकलेली असल्यामुळे हिणवलं, तेव्हा मी काहीच बोलले नाही. कारण तेव्हा माझा आवाज नव्हता, फक्त माझी सावधगिरी होती. मी दर महिन्याला थोडं थोडं बाजूला काढलं. हातात आलेले नोट्स नव्हते, पण नोट्स होत्या. कशासाठी वाचवले, कशात गुंतवले. आज लोक विचारतात, तुमचं सेव्हिंग कसं केलं? मी म्हणते, संकट ओळखून शांत राहिलं, हीच सगळ्यात मोठी गुंतवणूक. हॉलमध्ये टाळ्यांचा गजर. त्या रात्री घरी आल्यावर मुलगा धावत आला. "आई, आई, तू खूप छान बोललीस. बाबा म्हणत होता, तू माझ्यासाठी रोल मॉडेल आहेस." साधना हसली. राजेश तिच्याकडे पाहून म्हणाला, "तुला नुसतं बायको म्हणणं अपमानास्पद वाटायला लागलंय आता. मी आता गर्वाने सांगतो, ही माझी भागीदार आहे. ही माझी गुंतवणूक आहे." एका दिवशी राजेश एका नवीन प्रोजेक्टवर काम करत होता. तो एक नवीन फायनान्स एज्युकेशन फॉर वुमन या उपक्रमात सहभागी होणार होता. संस्थेने त्याला विचारलं, "तुमच्या बायकोसारख्या महिलांना घरगुती पद्धतीने गुंतवणूक करणाऱ्या स्त्रियांना एकत्र करून प्रशिक्षण द्यायचंय." राजेशने विचारलं, "साधनाला बोलावू?" संस्थेच्या मॅडमने लगेच होकार दिला. राजेशने घरी सांगितलं, "साधना, तुला आठ आठवडे ट्रेनिंग घ्यावं लागेल. महिन्यातून दोन वेळा पुण्याला जावं लागेल. स्टेजवर बोलावं लागेल." ती थोडीशी विचारात पडली. घर, मुलगा, सासू-सासरे, आता तिच्याशिवाय सगळं कोसळेल असं तिला वाटत होतं. ती म्हणाली, "मी शिकवणार असले तरी स्वतःला शोधायला परत शिकावं लागेल." राजेश म्हणाला, "आत्तापर्यंत तू मला वाचवलं. आता मला तुझं आयुष्य वाचवायचं आहे." संस्थेतल्या सासूबाई म्हणतात, बाईने घराबाहेर पाऊल ठेवलं की ती घर विसरते. तुझं हे मंचावर जाणं म्हणजे उगाच नाव कमावणं. संसार सांभाळायचा असतो, नावाचं काय करायचं? साधनाने विनम्रपणे उत्तर दिलं. "आई, मी घर विसरणार नाही. पण घराचं नाव मी आता बाहेर मोठं करणार आहे. तुमचा आशीर्वाद असेल तर मी संधी स्वीकारेन." ती पहिल्यांदा पुण्याला ट्रेनिंगसाठी जाते. नव्या बायकांमध्ये मिसळते. तिथे बायकांमध्ये चर्चा होते. "माझ्या नवऱ्याने एकही पैसा ठेवला नाही. मी रोज किराण्यातून दहा दहा रुपये वाचवते. माझं सोनं मी कुणालाही दाखवत नाही, गरजेच्या वेळीच वापरायचं म्हणून." साधना ऐकत राहते आणि बोलते. ती त्यांना सांगते, गुंतवणूक म्हणजे केवळ पैसा साठवणं नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवणं व गुंतवणूक करणं. घरी आल्यावर तिच्या वहीत नवा विषय सुरू होतो, दुसऱ्यांना ज्ञान देणे म्हणजे नवी संपत्ती. राजेश तिला चहा देतो. आता त्या चहामध्ये आदर मिसळलेला असतो. "संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रम आहे, ताई. सगळे तुमचं भाषण ऐकायला खूप उत्सुक आहेत." फोन ठेवला आणि साधना गडबडून उठली. आजचा दिवस तिला खूप महत्त्वाचा वाटत होता.
ती पहिल्यांदाच एका जिल्हास्तरीय महिला आर्थिक मेळाव्याची प्रमुख वक्ता होणार होती. शहरभर तिचे फोटो लागले होते. साधना देशमुख. एक घरगुती नाव, एक सार्वजनिक उदाहरण. पण आरशासमोर उभी असलेली साधना अजूनही तीच होती. गजरा, नेटकं कुंकू आणि मनात शंका. हे खरंच मी आहे का? कधी माझी थट्टा झाली आणि आज मी महिलांना गुंतवणुकीची शिकवण देतेय. मुलगा म्हणाला, "तू घर सांभाळलं, बाबा सांभाळला, म्हणजे स्टेज काय गोष्ट आहे?" सासूबाई शांत होत्या. कधी त्या साधनाला कमी शिकलेली म्हणून टोमणे मारायच्या. पण आज त्या पुढे आल्या. "साधना, मला वाटायचं बाहेरचं जग हे बायकांसाठी नाही. पण तू बाहेर गेलीस आणि घर आणखी चांगलं केलंस." साधना त्यांच्या पाया पडली. सासूबाई म्हणाल्या, "तू आमच्या नावाची ओळख झाली आहेस." व्यासपीठावर राजेश उपस्थित. साधनाची ओळख झाली. एक गृहिणी, जी सेव्हिंगमधून समाजाचं मन जिंकलं. जिने स्वतःचं शिक्षण करून नाही, तर अनुभवातून अर्थशास्त्र शिकवलं. साधनाने माईक हातात घेतला. "माझ्या नवऱ्याने एक दिवस मला सांगितलं होतं, तुला आकडे माहीत नाहीत. पण खरंच माहीत नव्हते. पण नातं वाचवायचं होतं, म्हणून दररोज थोडं थोडं बाजूला ठेवत गेले. गृहिणी म्हणून माझं काम हिशोब मांडणं नव्हतं, तर संकटाच्या आधी सावधगिरी मांडणं होतं. मी हे करत गेले. कुणासाठी? माझ्या घरासाठी, माझ्या माणसांसाठी. पण एक दिवस मला समजलं, माझा अनुभव कुठेतरी दुसऱ्या बायकांना उपयोगी पडू शकतो. आज मी इथे उभी आहे, माझ्या सेव्हिंग आयडियासोबत, पण त्याहून मोठ्या गोष्टीसोबत. विश्वास, प्रेम आणि स्वीकारण्याच्या गुंतवणुकीसोबत." टाळ्यांचा गजर. राजेश डोळ्यांतून पाणी पुसतो. कार्यक्रमाच्या शेवटी एका मोठ्या बँकेचा अधिकारी साधनाला गाठतो. "ताई, तुम्ही आमच्या बँकेच्या गृहिणी बचत जागर या राष्ट्रीय प्रकल्पासाठी ब्रँड अँबॅसेडर व्हाल का? तुम्हाला वर्षभर वेगवेगळ्या राज्यांमध्ये जावं लागेल. प्रत्येक ठिकाणी महिला समूहाला मार्गदर्शन करावं लागेल." साधना गप्प. हा सन्मान खूप मोठा होता. पण वर्षभर प्रवास? राजेश डिनर करताना विचारतो, "ते बँकेचं प्रपोजल स्वीकारायचं?" साधना म्हणते. मन म्हणतं हो, पण घर पाहून पाय थांबतो. राजेश म्हणतो, "मी थांबतो. आई आहे, मुलं मोठी झाली आहेत आता. आता तुझं स्वप्न सुरू कर."
ती काही क्षण गप्प राहते. मी फक्त घर वाचवलं, हे पुरेसं आहे असं वाटतं कधी कधी. पण आता इतर बायकांसाठीही काहीतरी करावंसं वाटतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती माळ्यावर जाते. पाच वर्षांपूर्वीचा तो स्टीलचा डबा काढते. आता त्यात पैसे नाहीत, फक्त जुन्या पावत्या आणि ती वही. ती वही उघडते. शेवटच्या पानावर लिहिते. घराच्या आतली शांती सावरली, आता बाहेरच्या बायकांचं धैर्य जागवायचं. ती खाली उतरते. राजेश समोर उभा. ती म्हणते, मी हो म्हणते. विमानतळावर मुलगा आणि राजेश तिला सोडायला आलेले. ती बोर्डिंग गेटकडे वळते. राजेश मोठ्याने म्हणतो, फक्त पैसे नाही, तू माझ्या आयुष्याची सगळ्यात चांगली गुंतवणूक आहेस. साधना थांबते. मागे वळते. हसते. आता ती गुंतवणूक फक्त घरापुरती नाही राहिली. माझं नातं, माझा संयम आणि माझं ज्ञान या तिन्हींचा मिळून जो परतावा मिळतो, तो कोणत्याही शेअर मार्केटपेक्षा जास्त आहे. एक स्त्री फक्त किचन चालवत नाही, ती घराचं अर्थशास्त्र आणि नात्यांचं व्यवस्थापनही सांभाळते. आणि जेव्हा ती घराच्या भिंतीपलीकडे पाहते, तेव्हा अनेक इतर घरांच्याही दिशा बदलू शकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.